तर माझा जो घटक आहे तो वंचित समाजामध्ये म्हणजे वंचितच आहे, ते मागास आहेत. त्यांनी जर त्यांना खूप तुम्ही कामधंदा देत नाही, नोकरी देत नाही, त्यांच्याकडं स्किल आहेत भरपूर, पण तुम्ही त्यांना त्यांना पुढे यायला तुम्ही प्रवृत्त करत नाही.
जावेद अब्बास पिंजारी ही निवडणूक लढवत आहेत, हे असं मनाला एवढा आनंद झाला आहे की आत्तापतर किंवा ह्याच्या माघारी कवाच असा आनंद भेटला नाही.
आणि ह्या दृष्टिकोनानं आम्हाला आमचं गुरुच पुढं जावं आणि आमच्यासाठी चांगली प्रतिष्ठा घ्यावी हेच आम्हाला अपेक्षा आहे.
आता जसं स्त्री पुरुष आहे तसं मी पण एक तृतीयपंथी आहे आणि मला सुद्धा हक्क आहे. आमचं तुम्हाला मत चालतं, पण तुमचं आम्हाला काय चालत नाही.
कागलमध्ये राजकारणामध्ये खळबळ उडताना दिसून येत त्या पार्श्वभूमीवरती तृतीयपंथी समाजाकडून आज आपल्यासोबत जावेद पिंजारी उपस्थित आहे, ज्यांनी उमेदवारी अर्ज अपक्ष भरला आहे. त्यांची थोडा संवाद साधूया. सर, काय सांगाल, आपण अपक्ष फॉर्म भरलेला आहे, आपल्याला कसं वाटतंय राजकारणाच्या रणांगणामध्ये उतरून?
अर्ज भरताना छान वाटलं. सगळा माझा समाज, माझ्या घरचे सगळे हे असे सगळी लोकं आमच्याबरोबर सगळी सामील होती. आणि अर्ज भरताना पहिल्यांदा मी माझं ग्रामदैवत गहिनीनाथांना नमस्कार करून त्यांच्या चरणी लीन होऊन मग मी त्याच्यावर म्हणजे तिथून पुढं मी सुरुवात केली. त्याच्यानंतर हलगीच्या वाद्यानुसार आमच्या समाजाला म्हणजे तृतीयपंथी समाजाला आम्हाला हलगी फार आवडते, त्यामुळे पहिला हलगीच्या वाद्यावरून सुरुवात केली. मग आमच्या लोकांनी माझ्यासाठी तिथं नृत्य सादर केलं. मिरवणुकीत जशी जशी मिरवणूक पुढं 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 जायला लागली तसं तसं लोकांना पण चांगलं म्हणजे छान वाटायला लागलं. त्यांनी पण पॉझिटिव्हिटी दाखवली की हां बाबा, जावेद भैया अर्ज भरायला चाललेत, छान वाटायला लागले. कोणतं आता काहीतरी नवीन होणार आहे, कागलमध्ये काहीतरी नवीन दिसून येणार आहे, कोणतं नवीन आम्हाला काहीतरी नगरसेवक मिळणार आहे, अशा लोकांच्यापासून पण प्रतिक्रिया येत होत्या, उमटत होत्या.
या राजकारणाच्या रणांगणामध्ये येण्यापाठीमागे प्रेरणा काय होती आपली, काय सांगाल?
प्रेरणा म्हणजे अजूनपर्यंत कुणीच पुढाकार घेतला नाही निवडणूक लढवावं किंवा कुठल्यातरी पदावर आपण यावं. मग मला असं वाटलं की आपण हे का करू शकत नाही. ज्यावेळेस आपण मतदानाला गेलं की आपण त्या रांगेत जाऊन मत टाकून येतोय आणि मग घरी येऊन बसतोय. मग आपण मत टाकतोय तर आपल्याला पण लोकं मत टाकावं, त्यांनी आपल्याला मतदान करावं, अशी एक मनात इच्छा फार होती. आणि समाजासाठी काय तर करायचं करूया, कारण ती धमक माझ्यात आहे असं मला वाटायचं. आतनं मला अशी प्रेरणा यायची. पण तो का वेळ आला नाही, काळ आला नाही. असं म्हणतात ना की वेळ काळ आल्यानंतर सगळंच होऊन जातं. मग त्यावेळेस आता नाही, मग निर्णय पक्का घेतला. मग शिवानीताई गजबर यांना मी फोन केला की नाही, मला असं मला निवडणुकीला उभं राहायचं आहे किंवा मला पुढाकार घ्यायचा आहे आपल्या समाजासाठी, आमच्या समाजासाठी. तर मग त्यांनी मला खरोखर त्यांचा आभार मानतो की त्यांनी मला सल्ला छान दिला की तू उभार, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून. मयुरी आळवेकर आहेत त्यांच्या माझ्या पाठीमागं, शिवाजीराव आळवेकर आहेत, अमृत आळवेकर आहेत, शिवानी गजबर आहेत, सुहासिनी आळवेकर आहेत, परत अंकिता आळवेकर, यांचा सगळ्यांचा मला सपोर्ट आला. परत आमच्या कागलवाली तृतीयपंथी सगळा समाज माझा, माझी हनीफ आहे, संतोष आहे, अमोल आहे, संकेत आहे, याशीन आहे, हे सगळेजण जे आहेत ज्यांची नावं घेतली नाहीत ते सगळे, त्यांचा सगळ्यांचा मला पाठिंबा मिळाला.
तृतीयपंथी समाजाच्या हक्कासाठी आणि सन्मानासाठी राजकारणात येताना आपण कोणते बदल घडवण्याचे स्वप्न पाहता?
एक तर माझा जो घटक आहे तो वंचित समाजामध्ये म्हणजे वंचितच आहे, ते मागास आहेत. त्यांनी जर त्यांना खूप तुम्ही कामधंदा देत नाही, नोकरी देत नाही, त्यांच्याकडं स्किल आहेत भरपूर, पण तुम्ही त्यांना पुढे यायला तुम्ही प्रवृत्त करत नाही. म्हणजे हा समाज, मग ह्याच्या मार्फत मला काय करायचंय की त्यांना पुढं आणायचं आहे. हे झाला माझा विषय. कारण आम्ही जर मी माझ्या समाजाला पुढं आणेन तर मी ह्या समाजासाठी काय करणार नाही का, हे सुद्धा आहे की त्यासाठी मला समाजाबरोबर पण हे करायचं आहे.
ओके, ज्या समाजाने कधी तिरस्काराने बघितलं, ओके, त्या समाज आपला जो आहे, तर त्याच समाजासाठी आपण नेता म्हणून कसे उभे राहता?
हा अनुभव जर म्हणाल तर माझ्याबरोबर काय असं कोणी दुजाभाव केलेला नाहीये. फक्त मी त्यांना कारण मी ज्यावेळेस फळं विकायचो, रांगोळ्या विकायचो, त्यावेळेस माझ्याकडे आदरानं यायची, फळं वगैरे घ्यायची, जायची. आणि जास्त करून मार्गशीर्ष महिन्यातली पूजा असू दे किंवा ह्याची हां, त्यावेळेस त्यांनी माझ्याकडनं देवाकडनं घेऊन गेलेलं किती छान वाटेल म्हणून त्यांनी माझ्याकडे येऊन घेऊन जायचं.
कल्चरल ॲक्टिव्हिटी
मला असं कधी तिरस्कारानं बघितलं नाही. खरं माझ्या दुसऱ्या ज्या सहकारी भगिनी आहेत त्यांना फार त्यांनी म्हणजे त्रास दिलेला बघितले. दवाखान्यात गेले तर त्यांना घ्यायचे नाही, मागायला म्हणजे भीक मागायला जरी गेले तर "ए चला तुम्ही इथं कशाला आलाय, इथे येऊ नका तुम्ही, चला इथनं जावा." आता म्हणजे जरी खुद स्वतः मालक जर असला तरी तो म्हणायचा मी कामाला येतो आणि मालक बाहेर गेले, तुम्ही आता इथं नेऊन निघून जावा. मग कसं होतंय की मग त्यांच्यासाठी मला करायचंय. खरं माझ्या कागलच्या जनतेनं कधीही मला दुजाभाव दिला नाही की मी असं आहे तसं आहे. मी मेहंदी काढले, किती जणांचा तरी हातावर मेहंदी काढलेली आहे. मी मेहंदी आर्टिस्ट आहे, रांगोळी आर्टिस्ट आहे, मी लग्नातनी आवड आहे, मी पहिल्यापासून कलेवरच.
म्हणजे आपल्याला देखील कलेची आवड आहे.
आणि मला देवानं काय दान दिलेलं आहे की तू भीक मागून खाऊ नको, तू कलेवर तुझ्या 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 स्वतःच्या पायावर उभं राहून तुझा उदरनिर्वाह कर म्हणून सांगितलं असणार. त्यामुळं मी म्हणजे ते देवाचे माझे आभार आहेत.
कागलची जी जनता आहे त्या जनतेसाठी आपण काय संदेश देऊ इच्छिता?
काय नाही, इतके दिवस आता तुम्ही म्हणजे माझ्या प्रभागातील लोकांना पण सांगतो की सगळ्यांना तुम्ही आता चान्स देऊन बघितलाय, मला एकदा एक चान्स द्यावा अशी माझी इच्छा आहे प्रभाग क्रमांक 5 अ मधून.
आपल्या समाजाकडून की जावेद पिंजारी आपल्या आता रणांगणामध्ये उभे आहेत, काय कसं वाटत आपल्याला, काय सांगाल?
जावेद अब्बास पिंजारी ही निवडणूक लढवत आहेत हे असं मनाला एवढा आनंद झाला आहे की आत्तापतर किंवा ह्याच्या माघारी कवाच असा आनंद भेटला नाही. की मी आनंद व्हायचं कारण म्हणजे काय, ज्या टायमिंगला लॉकडाऊन पडलं की आम्हाला जनतेनं जास्त असं कोण असं आमच्याकडं नजरेनं बघितलं नाही, तर ते त्यांच्याकडं आम्ही ज्यावेळेस गेलो की तिने आम्हाला प्रत्येक ह्याच्यात म्हणजे आम्हाला पोटासाठी म्हणा, म्हणजे पैसा अडका म्हणा, सगळं आमचं लॉकडाऊनमध्ये काय आहे जे आम्हाला कुठली लागतंय ते सगळं त्यांच्याकडनं आम्हाला पूर्णपणे त्यांनी दिलेलं आहे. दुसरं म्हणजे कुठली कागदपत्राची आम्हाला काय कुठली कमतरता केली नाही. म्हणजे काय म्हणजे ते पोर्टल म्हणजे काय मला माहीत नव्हतं. त्या टायमिंगला त्यांच्याकडे मी गेले, मग तिने मला समोर बसवून चहा पाणी पहिला देऊन तू शांत हो, आणि मग नंतर तिने सांगितलं की हे हे कागद कागद लागतात. तिने स्वतः मला कागद माझी गोळा करून की मग तिने मला स्वतः तिकडं घेऊन जाऊन ती माझी सगळी डॉक्युमेंट्स त्यांनी पुरी केले त्यांनी मला. त्यांच्याबद्दल मी मनापासून खूप खूप आनंद आहे.
काय वाटते, जावेद भाईचा गुलाल लागला?
गुलाल लागणार.
तुम्ही काय सांगाल त्याविषयी?
नमस्कार, मी संतोष काटे. जावेद गुरु हे माझे सर्वात मोठे गुरु आहेत. मी लहानपणापासून आलो, ते माझ्या मैत्रिणीपासून आहे सगळं पूर्ण. मी लहानपणापासून, मी आत्ता त्यांना मैत्रीण म्हणत नाही, माझी आई मानतो मी. मग मला उभारल्याबद्दल खूप त्यांना आनंद वाटायला मला त्यांनी उभारल्याबद्दल. आणि त्यांनी आमच्यासाठी खूप सगळं केलं आहे. कुठलं पण आम्हाला कागदपत्रे आम्हाला काय माहीत नसतंय, काय हे नसतंय, त्यांनी स्वतः फोन करून बाळांनो इकडे या, तुमचं असंच करायचं आहे, मी खंबीर आहे, सगळं करून कागदपत्र हे करून आम्हाला बोलवून कामाधंद्याची कुठं अडचण आली, काय झालं, कोण काय म्हटलं तुम्हाला हे असं त्यांनी तिथे येऊन आम्हाला <coughs> जवळपास त्यांनी भरपूर आम्हाला आधार दिला या गोष्टीचा. त्यामुळं उभारल्याबद्दल आम्हाला खूप त्यांचा आता आनंद वाटायला.
आज आपल्याला संविधानाने, लोकशाहीने हा अधिकार दिला, हा अधिकार घेताना आपल्याला कसं वाटत आहे?
अधिकार खूपच छान वाटायला आहे मला ते हे दिलं आहे त्यामुळे. आणि ह्या दृष्टिकोनानं आम्हाला आमचं गुरुच पुढं जावं आणि आमच्यासाठी चांगली प्रतिष्ठा व्हावी हेच आम्हाला अपेक्षा आहे.
माझं नाव अमित गाडेकर, मी कागलमधला रहिवासी असून हे माझे गुरुच आहेत. हे माझे जावेद अब्बास पिंजारे गुरु आहेत. हे उभारले ह्याचा मला अभिमान आहे की कोणी एक कधी आमच्यासारखी व्यक्ती तृतीयपंथीहून आज पुढे गेली याचा आम्हाला अभिमान आहे. आणि इथून पुढे प्रत्येकानं असं धाडस करावं की मी काहीतरी आहे, मी सुद्धा एक माणूस आहे, मला सुद्धा हक्क आहे, मी हक्कासाठी लढेन, हा पण हक्क आहे. आणि प्रत्येकानं असं पुढे यावं ही माझी इच्छा आहे. आणि असं कोणी म्हणू नये की आपल्याला कमी लेखायचं नाही, मी कोणीतरी आहे. आता जसं स्त्री पुरुष आहे तसं मी पण एक तृतीयपंथी आहे आणि मला सुद्धा हक्क आहे. आमचं तुम्हाला मत चालतं पण तुमचं आम्हाला काय चालत नाही. हे सांगतोय की प्रत्येकानं आम्हाला चांगल्या नजरेनं बघावं. आम्ही पण तुमच्या आता हे जावेद अब्बास पिंजारे आमच्यासाठी पण काय करते तसं जनतेचा पण त्यांनी विचार करणार नाही, फक्त त्यांनी की आमचाही विचार करणार नाहीत की त्यांचा जनतेचा पण विचार करतील, त्यांनी आमच्यासाठी थोडंफार त्यांच्यासाठी थोडंफार करतील.